नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. बहुचर्चित निकाल काल झाला, सगळ्यांनी त्याचं पोस्टमार्टम केलं. आज दिवसभर चॅनल्सवर तेच होतं. कित्येक ठिकाणी नार्वेकर साहेब जाऊन बोलत होते, कित्येक ठिकाणी बाकी लोक बोलत होते. आरोप प्रत्यारोपांच्या फेरी चालू होत्या. पूर्ण महाराष्ट्राची जनता कन्फ्युज्ड आहे की झालं ते काय झालं. शेवटी खरी सेना कोण आणि खरी एनसीपी कोण हे मला वाटतं मतदारांच्या कौलानेच कळतं. छगन भुजबळ पण बाहेर निघाले शिवसेनेतनं, राणे पण बाहेर निघाले. सगळ्यांनी जेव्हा बाहेर निघतात तेव्हा फार मोठे शूट ठोकतात. नंतर काय झालं हे महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. त्यामुळे आता नऊ निवडणुका जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे असेच दावे प्रतिदावे उडत राहणार. निवडणुकीनंतर मग हे लोक नेपथ्यात चालले जात चालले जातात एवढं पण नक्की. पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी नाशिकला येणार, महाराष्ट्रात तयारी चालू आहे. नंतर पुन्हा काही त्यांचे दौरे असतील. त्यामुळं आता महाराष्ट्र सरकार किती शेकडो करोड रुपये खर्च करतं या दौऱ्यावर, कारण त्यांना शक्ती प्रदर्शन दाखवायचं आहे, नरेंद्र मोदींना दाखवायचं आहे की महाराष्ट्र त्यांच्या पाठीमागे उभा आहे. त्यामुळे हे सगळ्या प्रदर्शनाचे नाटकं आता चालू होतील. परंतु खरोखरच पंतप्रधान नरेंद्र मोदींना ही लोक एवढी सिरियसली घेतात का? जनता सोडा, माझ्यासारखे पत्रकार सोडा, आम्ही घोषितच तोंडफाट पत्रकार म्हणून आहोत, कारण सत्तेला प्रश्न विचारले की सगळ्यांनाच त्रास होतो. पण भारतीय जनता पार्टीचे खासदार, भारतीय जनता पार्टीची सरकार नरेंद्र मोदींच्या बोलण्याला सिरियसली घेतात का? याचं एक उदाहरण मी तुमच्यासमोर ठेवतो आणि त्यानंतर मग हे तुम्ही ठरवायचं आहे की वस्तुस्थिती काय आहे. दोन हजार चौदा मध्ये जेव्हा नरेंद्र मोदी पहिल्यांदा पंतप्रधान झाले तेव्हा त्यांच्याकडे बऱ्याचशा काही एक स्वप्न होती त्यांची, पण त्यांना हे माहित नव्हतं की हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक, कारण हा हा उपमहाद्वीप आहे, फार मोठा देश आहे हा, ते का गुजरात सारख्या छोट्या राज्याचे मुख्यमंत्री होते. त्यामुळे त्यांनी स्वप्न तर खूप पाहिली, पण ती सगळी स्वप्न जी आहे त्या स्वप्नांचा चुराडा झाला. दोन हजार चौदा साली त्यांनी आल्या आल्या एक योजना घोषित केली, संसद आदर्श ग्राम योजना, खासदार आदर्श ग्राम योजना.
आता याचे दोन टप्पे पूर्ण झाले जवळजवळ, आता इलेक्शन्स आहेत. पहिला टप्पा दोन हजार चौदा ते एकोणवीस, दुसरा टप्पा एकोणीसशे चोवीस. आणि त्यात ठरलं हे होतं की लोकसभेच्या खासदारांनी प्रत्येक वर्षी एक गाव सिलेक्ट करावं, दत्तक घ्यावं आणि त्या गावाला आदर्श गाव म्हणून स्थापित करावं. तो कमीत कमी पाच वर्षात पाच गावं तरी एका लोकसभा क्षेत्रात जर आदर्श गाव झाले तर शेजारची गावं त्याच्याकडनंच ते रोल मॉडेल असल्यामुळे त्याच्याकडनं बरंच शिकून एक चांगला पॉझिटिव्ह सगळीकडे मेसेज जाऊ शकतो, म्हणून त्यांनी हे सुरू केलं. त्यासाठी काही वेगळा फंड नव्हता, पण केंद्र सरकारच्या भरपूर योजना, राज्य सरकारच्या पण भरपूर योजना, खासदाराचा निधी, सी एस आर फंड, या सगळ्यातनं त्याची व्यवस्था करायची होती. आणि जेवढ्या योजना आहेत केंद्रातल्या किंवा राज्यातल्या, या सगळ्या योजना जर एका गावात लागू झाल्या ना, तो खरोखरच त्या गावाचं नंदनवन होईल, एवढं पण नक्की. त्यामुळे ते खरी परिकल्पना घेऊन आले. त्यांनी पण स्वतः पाच गावं पहिल्या दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये पाच गावं जी घेतली त्याची स्थिती दयनीय आहे उत्तर प्रदेशमध्ये. पण महाराष्ट्रात काय स्थिती आहे? जेव्हा ही गावं दत्तक घेण्याची आणि आदर्श ग्राम योजना जेव्हा लागू झाली तेव्हा महाराष्ट्र सरकार खडबडून उठलं, बीजेपीचं सरकार होतं. मग सर्वात पहिले आता काही फार मोठमोठे शब्द वापर तुमच्या समोर येतील पहा, आणि या शब्दाच्या वजनाप्रमाणे काम झालं का तेही सांगतो मी तुम्हाला. सर्वात पहिले महाराष्ट्र ग्रामीण जीवनो जीवनोन्नती कक्षाची स्थापना झाली. महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती कक्ष स्थापन झाला. मग एक शक्ती प्रदत्त समिती स्थापित झाली. त्या समितीचे अध्यक्ष राज्याचे मुख्य सचिव, सर्वात मोठा अधिकारी, त्याचा पदेन सचिव ग्राम विकास विभागाचे सचिव, secretary rural development, he will be the official secretary of the committee. Collector, जिल्हाधिकारी हा या योजनेसाठी नोडल अधिकारी.
मग जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे जिल्हा परिषद सीईओ हा सह समन्वयक, जिल्हा नियोजन खात्याचा अधिकारी हा संपर्क अधिकारी. म्हणजे जर एखादं गाव दत्तक घेतलं किंवा त्याला आदर्श ग्रामाच्या योजनेखाली घेतलं खासदारांनी, तर मग त्या गावाला काही जरी प्रॉब्लेम आला तर तो लगेच जिल्हा नियोजन खात्याचा जो पण अधिकारी आहे त्याला संपर्क करायचा. तो लगेच जिल्हा परिषदमध्ये असलं तर तिथे घेऊन जाईल, कलेक्टर साहेबाकडे असले तर तिकडे घेऊन जाईल, त्याच्यापुढे काही असलं तर वर या प्रदत्त शक्ती प्रदत्त समितीला सांगण्यात येईल आणि कामं झाली पाहिजे. पण एवढा भोंगळा कारभार आहे महाराष्ट्र सरकारचा की गेल्या साडेचार वर्षात संसद आदर्श ग्राम योजनेच्या खाली खासदारांनी दत्तक घेतलेल्या गावांचा मात्र अठरा टक्के कामं पूर्ण झालेली आहेत साडेचार वर्षात आणि ब्याऐंशी टक्के कार्ड कामं अजून अपूर्ण आहेत. याचं मुख्य कारण उदासीनता, चालढकल आहे. एक योजना ठीक आहे, खासदाराला त्याच्यात वेळ नाही, कारण सगळेच खासदार असे करतात असे नाही, पण बऱ्याच खासदारांबद्दल अशा कंप्लेंट जेव्हा आम्ही महाराष्ट्रात फिरत असतो तेव्हा खासदार निधी पण कमिशन घेतल्याशिवाय देत नाही. सगळीकडे खाण्याचे प्रकार चालू. कोणाला फुरसत आहे या दत्त घेतलेल्या गावात जाऊन पाहायची योजना ठीक झाल्या की नाही आणि ते गाव आदर्श झाले की नाही. महाराष्ट्र सरकारच्या कामकाजाचा आदर्श हा आहे की ते साडेचार वर्षात फक्त अठरा टक्के कामं पूर्ण करतात आणि ती योजना ड्रीम प्रोजेक्ट ज्याला म्हणतो तो पंतप्रधान नरेंद्र मोदीचा. हे लोक जेव्हा मोदींबद्दल काही बोलल्यावर अंगावर तुटून पडतात, विश्वगुरु मोदी, सर्वशक्तिमान पंतप्रधान मोदी जी, मोदी है तो मुमकिन है. कहाँ है मुमकिन महाराष्ट्र में? महाराष्ट्र में मोदी है तो भी मुमकिन नहीं है, महाविकास आघाड़ी है तो भी मुमकिन नहीं है, महायुति है तो भी मुमकिन नहीं है, क्योंकि मुमकिन सिर्फ सत्ता में रहने वालों का बैंक बैलेंस है, बढ़ता जाना चाहिए, प्रॉपर्टीज बढ़ती जानी चाहिए.
अपने विकास के लिए कोण, म्हणजे स्वतःच्या विकासासाठी कोण संसद आदर्श ग्राम योजनेच्या विकासाचं काम करेल? त्यामुळे बऱ्याचशा योजना, आम्ही जेव्हा म्हणतो की मोदीची नीती आणि नियत जरी साफ असली तरी क्रियान्वयन, डिलिव्हरन्स झिरो आहे. साडेचार वर्षात अठरा टक्के कामं पूर्ण करणं म्हणजे झिरोच आहे ते, पासिंग मार्क पण नाही. त्यामुळे मोदींजींच्या समोर इतक्या गावांची लिस्ट असेल की साहेब एवढे गाव आदर्श होत आहेत, पण त्यांना काय माहिती आदर्शाची स्थिती काय आहे, नाही त्यांनी हे डोकं पिटलं असतं. आणि मग मोदी याच आकडेवारी घेऊन लोकांना सांगतात की आम्ही विश्वगुरु होऊन आता तिसरी इकॉनॉमी होगे और आता आमचं फाईव्ह ट्रिलियनची इकॉनॉमी होईल. अहो साहेब, एक छोटस आदर्श ग्राम योजना फक्त पाच गाव पाच वर्षात तुमचे नाकारा खासदार आणि तुमची राज्य सरकार तुमचं ते स्वप्न पूर्ण करणं पूर्ण करू शकत नाही. छोटं स्वप्न आहे, तुम्ही मोठे मोठे स्वप्न आम्हाला दाखवतात, ते कसे पूर्ण होतील? आकडेवारी सरकारची आहे, त्यामुळे ही तुमच्यासोबत मी सोडून जातोय. त्यामुळे या सरकारच्या घोषणा किती फुकटात फोकट म्हणजे फोकट्या आहेत, पोकळ आहेत, आणि यांचाच फीडबॅक पुढे वर मोदींना चुकीचा गेल्यामुळे त्यांना वाटतं आपण फारच चांगलं केलं. मग मग त्यांना कळत नाही, मग कर्ज का घ्यावं लागतं? याच्यासाठी की खाली सगळे बिनकामाचे लोक सत्तेत आहेत. आज एवढंच, पुन्हा येतो काही विषयासोबत. तुमचा नमस्कार. पाहत राहा Rashtra Maharashtra.